मुलगी झाली, घरी आली तर मी फास लावून घेईन, पतीने पत्नीला दिली धमकी. मुलगी झाली पण तू घरी आली तर मी फास लावून घेईन आणि तुम्हा सगळ्यांना कायद्याच्या कचाट्यात अडकवीन अशी धमकी देत वडिलांकडून 20 तोळं सोनं घेऊन ये असं सांगून विवाहिता कोमल विशाल सावंत वय वर्ष 28 राहणार मसुचीवाडी तालुका वाळवा सध्या राहणार कार्वे तालुका खानापूर हिचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी पती विशाल धोंडीराम सावंत, सासू संगीता धोंडीराम सावंत, दीर वैभव धोंडीराम सावंत सर्व राहणार मसुचीवाडी तालुका वाळवा या तिघांविरोधात विटा पोलिसात दिनांक 7 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कार्वे येथील कोमल हिचा विवाह मसुचीवाडी येथील विशाल सावंत याच्याशी झाला होता. विवाहानंतर 3 मे 2023 ते 2 मे 2024 या कालावधीत विवाहिता कोमल हिचा सासरच्या मंडळींनी शारीरिक मानसिक छळ केला. संशयित पती, सासू, दीर यांनी संगनमताने घराचे अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी कोमल हिला माहेरहून पैसे आणण्यास सांगितले आणि तिने नकार दिल्यानंतर तिच्या परस्पर तिचे सोन्याचे दागिने बँकेत गहाण ठेवले, ते त्यांनी परत आणून दिले नाहीत. विवाहिता कोमल हिने माझे सोन्याचे दागिने बँकेतून परत आणा असे सांगितल्यानंतर तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन वडिलांकडून 20 तोळं सोनं आणि ते त्यांच्याकडून घेतल्याशिवाय नांदायला येऊ नको अशी धमकी दिली. या दरम्यान कोमल हिला मुलगी झाली. ही बातमी मसुचीवाडीतील सासरच्या मंडळींना दिल्यानंतर पती विशाल सावंत यांनी तुला मुलगी झाली आहे, तू माझ्या घरी आलीस तर मी फास लावून घेईन, तुम्हा सगळ्यांना कायद्याच्या कचाट्यात अडकवीन अशी पुन्हा धमकी देऊन तिचा शारीरिक मानसिक छळ केला. या प्रकरणी विवाहिता कोमल सावंत हिने सोमवारी विटा पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार पती विशाल सावंत, सासू संगीता सावंत, दीर वैभव सावंत या तिघांविरोधात भारतीय दंड संहिता कलम 498 अ, 504, 506 आणि 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.